क्वार्टर फायनलचा पहिला सामना हॉटेल कोकण खान्देश विरुद्ध संघर्ष पालवण.
हा टॉस बी नाही.
दोन्ही संघ समान ताकदीचे आहेत. दोन्ही संघातील खेळाडू एका चालू करून घ्या.
आज कडक दिसते रे स्वप्न.
खेळाडू आले नाही तर दोन रनांची पेनल्टी लावण्यात येईल. चला सामना लवकरात लवकर चालू करून घ्यायचा आहे. उर्वरित सर्व खेळाडू पेनल्टी बॉक्स मध्ये गेले पाहिजेत. चला आणि आता मात्र स्ट्राईकला येतोय तो सावर्डे गावची आणबान शान शाहू मांडवकर, नॉन स्ट्राईकला असणारा आर्यन. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं आणि संघाकडून पहिलं षटक घेऊन येतोय तो वैभव.
स्कोर का लक्ष द्या म्हणजे.
वैभवचा पहिला चेंडू शाहूसाठी ढकलला चेंडू, झेल मात्र सुटते, गाच्या असं क्षेत्ररक्षण होतंय. आणि आता मात्र दोन धावा, एक चेंडू दोन धावा. धाव संख्येची मात्र सुरुवात होते, धाव संख्येत भर होते. एक चेंडू दोन धावा. चला वैभवचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा शाहूसाठी. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र येत आहे, क्षेत्ररक्षण झेल खाली. आणि आता मात्र षटकार, एक उत्तुंग असा गगनचुंबी षटकार आपण शाहूच्या बॅट मधून पाहतोय. छत्रपती शिवरायांचा छावा शाहूच्या बॅट मधून निघाल्या सहा धावा. जर शाहू मांडवकरनी या चेंडू सुद्धा षटकार मारला तर त्याला संदेश केराडे यांच्यावर दोनशे एकावन्न रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.
आणि आमची तिकीट काढ संध्याकाळची भेटू. सप्त्यात दिला
धाव संख्येत मात्र मोठी भर होते. धाव संख्या झाली दोन चेंडू आठ धावा. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र ढकललाय, गॅप दिशेने ढकललाय, क्षेत्ररक्षण मात्र अचूक आहे. आणि मात्र पुन्हा एकदा दोन धावा. धाव संख्येत भर होते. धाव संख्या झाली तीन चेंडू आणि दहा धावा. अजूनही वैभवच्या षटकातील काहीसे चेंडू शिल्लक. काहीसं महागडं षटक ठरतंय ते वैभवचं संघर्ष पालवण या संघासाठी. सुन मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र कट लागते, कोणती धाव निघत नाही ते चेंडूवरती. धाव संख्या मात्र स्थिरावते. वैभवचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा शाहूसाठी. चेंडू मात्र ढकललाय, चेंडू हवेत आहे, गॅप चेंडू चेंडू ढकललाय, क्षेत्ररक्षण मात्र अचूक होत आहे. आणि आता मात्र तीन धावा. धाव संख्येत मात्र भर होते. धाव संख्या झाली ती पाच चेंडू आणि तेरा धावा. अजूनही वैभवच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक. स्ट्राईकला येतोय तो पुन्हा एकदा छोटा पॅकेट भरला धमाका आर्यन जोंधळे. कमी वयात आपलं मोठं नाव गाजवणारा हा आर्यन पुन्हा एकदा स्ट्राईकला आहे. कशा प्रकारची फटकेबाजी करतो पाहूया. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र टॅप मारलाय, क्षेत्ररक्षण मात्र अचूक आहे. या चेंडूत सुद्धा एकच धाव. धाव संख्येत भर झाले. धाव संख्या होती ती पहिल्या षटकात समाप्तीवर चौदा धावा. नेम वैयक्तिक कोट्यातलं पहिलं आणि संघाकडून दुसरं निर्णायक षटक घेऊन येतोय तो प्रणव. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र गॅप ढकललाय. पाहूया का होत आहे. नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू मात्र अडकतोय आणि आता मात्र दोनच धाव. षटकाची सुरुवात मात्र केली जाते. पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार आहे तो आर्यन. कशा प्रकारची फटकेबाजी होते पाहूया. सुंदरसा फटका आहे, फुलटॉस मारलाय, गॅपच्या क्षेत्रामध्ये चेंडू ढकललाय, गच्च्या क्षेत्ररक्षण होतंय आणि आता मात्र घोषित स्वरूपात एकच धाव. नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू मात्र गेलेला, घोषित स्वरूपात एकच धाव. धाव संख्येत मात्र भर झाले. धाव संख्या होती ती सतरा धावा. दोन चेंडू सतरा धावा. अजूनही प्रणवच्या षटकातील काहीसे चेंडू शिल्लक आणि आता मात्र पुन्हा दोनच धावा. तीन चेंडू एकोणीस धावा. अजूनही प्रणवच्या षटकातील काहीसे चेंडू शिल्लक. कशा प्रकारची फटकेबाजी होते पाहूया. सुंदरशी फलंदाजी करतोय तो हॉटेल कोकण खान्देश हा संघ. हो, फटका मात्र मोठा आहे, नो मॅन स्टँडिंग मध्ये मारलेला हा चेंडू आणि आता मात्र का होते पाहूया. आणि तीन धावा, तीन धावा पूर्ण करण्यास यशस्वी ठरतायत तो आर्यन. आणि आता मात्र पुन्हा एकदा स्ट्राईकला असणार तो शाहू. धाव संख्या मात्र झाली ती बावीस. चार चेंडू बावीस धावा. अजून या षटकातील दोन चेंडू शिल्लक. कशा प्रकारची फटकेबाजी होते पाहूया, फलंदाजी होते पाहूया. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र पाहूया काय होतं. क्षेत्ररक्षक झेल खाली, पण काहीसा चेंडू मात्र सापडत नाहीये. आणि आता मात्र आणि आता मात्र तीन धावा. राज मांडवकर सुद्धा या संघामध्ये दिसतोय. फटका मात्र चुकतोय, झेल होतं का पाहूया. आणि आता मात्र आर्यन झेल बाद. धाव संख्या मात्र स्थिरावते. धाव संख्या होती दोन षटकाच्या समाप्तीवर पंचवीस धावा. आणि संघर्ष पालवण या संघाला सामना जिंकण्यासाठी बारा चेंडू आणि सव्वीस धावांची आवश्यकता. कशा प्रकारची फलंदाजी होते बघूया ही संघर्ष पालवण या संघाकडे. कालचा दिवस ज्या विक्रमने गाजवला तोच विक्रम आता पुन्हा एकदा स्ट्राईक साठी. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं आणि संघाकडून पहिलं षटक घेऊन येतो तो सुजल. सुजलचा पहिला चेंडू विक्रमसाठी. फटका मात्र मोठा आहे, स्ट्रेटने ढकललाय. पाहूया काय होतंय. अचूक असं क्षेत्ररक्षण आहे ते भावाकडून. आणि आता मात्र तीन धावा. आणि आता मात्र स्ट्राईकला असणार तो संघर्ष पालवणचा हा फलंदाज. फटका मात्र सरळ मारलाय, पाहूया काय होतंय. नाही अडतोय, मग चेंडू मात्र अडतोय. आणि आता मात्र दोन धावा पूर्ण. धावबादाचा हा प्रयत्न होता पण मात्र विकेट मात्र काय मिळत नाहीये. धाव संख्येत भर झाले. धाव संख्या झाली ती पाच धावा. दोन चेंडू आणि पाच धावा.
दोन चेंडू पाच धावा. कशा प्रकारचे फलंदाजी होते पाहूया. सुंदर असा फटका आहे, चेंडू मात्र ढकललाय, चेंडू मात्र काहीसा समजत नाहीये. आणि आता मात्र तीन धावा. धाव संख्येत भर झाले. धाव संख्या झाली तीन चेंडू आणि आठ धावा. सुरुवातीचे काहीसे चेंडू मात्र महागडे पड ठरतायत त्या हॉटेल कोकण खान्देश या संघासाठी. स्ट्राईकला असणारे पुन्हा एकदा विक्रम, साठी प्रसिद्ध असणारा विक्रम. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र गॅपने ढकललाय, काहीसा समजत नाही चेंडू. गच्चाचं क्षेत्ररक्षण मात्र होतंय. आणि आता मात्र धावबाद.
तो कसा आउट
कोणता फलंदाज धावबाद होते ते कळवायचंय,
दोन धाव ना
पंचांचा निर्णय सांगायचा आहे.
विक्रम कसा आउट तेच बोलतो.
धावसंख्येत मात्र भर झाले. धावसंख्या झाली ती चार चेंडू आणि आठ धावा, दहा धावा. अजूनही सुजलच्या षटकातील काहीसे चेंडू शिल्लक.
किती करायचं रे तू? किती करायचं तू?
तू गपची बस इथं आहे. डिस्टर्ब झालं ना.
चार चेंडू दहा धावा. अजूनही सुजलच्या षटकातील काहीसे चेंडू शिल्लक. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र वेताय, पाहूया काय होतंय इथे. गच्चा क्षेत्ररक्षण होतंय, चेंडू मात्र सापडत नाहीये. पुन्हा एकदा दोन धावा. पाच चेंडू बारा धावा. अजूनही सुजल शेवटचा चेंडू मात्र शिल्लक आहे तो सुजलचा. स्ट्राईकला विक्रम. सुंदरसा फटका आहे, क्षेत्ररक्षण मात्र अचूक आहे. आणि आता मात्र एकच धाव. षटकाची मात्र समाप्ती होते आणि धावसंख्येत धावसंख्या होती ती एका षटकात समाप्ती होत तेरा धावा.
किती पाहिजे? तेरा पाहिजे.
सहा चेंडू आणि तेरा धावा. सोपं असं वाटणारं पण कठीण असणारं आव्हान. सहा चेंडू तेरा धावा. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं आणि संघाकडून दुसरं आणि निर्णायक आणि अंतिम षटक घेऊन येतो तो साहिल उर्फ बावा बेंडल. स्ट्राईकला असणारे पुन्हा एकदा विक्रम. सलामीसाठी आलेला विक्रम अजूनही मैदानात दाखल आहे. बावाचा पुढचा चेंडू विक्रमसाठी. सहा चेंडू तेरा धावा. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र सरळ ढकललाय, पाहूया काय होतंय. क्षेत्ररक्षण मात्र अचूक आहे.
बोललो आता विक्रम आउट.
धावबाद होतोय तो मात्र विक्रम.
चौदा धावा झाले.
धावसंख्या मात्र झाली ती चौदा. पाच चेंडू बारा धावा. सामना अतिशय गरमागरमीचा आहे, सामना अतिशय अतितटीचा आहे. कोण होणार सेमी फायनल साठी पात्र? स्ट्राईकला असणार आहे तो संकेत.
गाड्या सुटल्या.
बावाचा पुढचा चेंडू संकेतसाठी. फटका मात्र मोठा आहे, चेंडू मात्र सरळ जातोय आणि आता मात्र धावबाद. पालवण संघासाठी मोठा धक्का बसतो. अकरा धावा. काय घडतंय काय बिघडतंय पाहूया. चार चेंडू आणि अकरा धावा. अतिशय गरमागरमीचा सामना, अतितटीचा सामना. चार चेंडू अकरा धावा. काय घडणार काय बिघडणार? साहिलचा पुढचा चेंडू, सुंदर मोठा फटका मारायच्या प्रयत्नात, डॉट चेंडू. आता मात्र सामना अजून गरम होतोय. तीन चेंडू अकरा धावा. अतिशय गरमागरमीचा सामना आहे. तीन चेंडू अकरा धावा. सुंदरसा फटका आहे, चेंडू मात्र सरळ ढकला. पाहूया काय होतंय. क्षेत्ररक्षण मात्र गच्चाळ आहे. किती धावा निघतात बघूया. आणि आता मात्र तीन धावा पूर्ण करण्यासाठी यशस्वी.
अठरा झाला, अठरा.
दोन चेंडू आणि आठ धावा. अतिशय गरमागरमीचा सामना आहे. कोण होणार सेमी फायनल साठी पात्र? दोन चेंडू आठ धावा.
गाड्या सुटल्या.
हवा नाही ना.
आईना ठोकायचा होतं बस, आईनात मारायचं.
बघूया काय होत आहे. दोन चेंडू आठ धावा. गरमागरमीचा सामना आहे. मोठा फटका आहे, चेंडू मात्र हवेत आहे. पाहूया काय होतंय. आणि आता मात्र षटकार. या मोठ्या फटकाने मात्र संघर्ष पालवण सामना मात्र जिंकतोय. आणि एक चेंडू आणि दोन धावा. अतिशय गरमागरमीचा सामना.
आवाज कमी करा बोल.
स्ट्राईकला असणार तो संकेत जडे आहे.
अरे नको.
हे पेरे ते लावशील हा, हे
किती गरमागरमीचा सामना आपल्या पाहायला मिळतोय बघूया. आपल्या हृदयाची स्पंदनं झाकून ठेवा. एक चेंडू आणि दोन धावा.
ते बॅट पडली ना.
पालवण संघाचे उर्वरित खेळाडू जर पेनल्टी बॉक्स मधून बाहेर आला तर दोन रनांची पेनल्टी लावण्यात येईल. आणि आता मात्र सामना अतिशय गरमागरमीचा आहे. एक चेंडू दोन धावा. काय घडणार काय बिघडणार? स्ट्राईकला असणार तो संकेत, गोलंदाजीसाठी मात्र बावा. कोण होणार सेमी फायनल साठी पात्र? बॉल मात्र चेक केला जातोय. एक चेंडू दोन धावा. अतिशय गरमागरमी सामना आहे आणि लढत चालू झाली. आणि आता मात्र डॉट.
पंचांनी आपला निर्णय कळवायचा आहे. हॉटेल कोकण खानदेश जरा आपले उर्वरित खेळाडू मैदानाच्या बाहेर पाठवायचे आहेत. पंचांनी अजून आपला निर्णय कळवला नाही आहे. आणि विजय होतोय तो कोकण खानदेश हा संघ. हॉटेल कोकण खानदेश हा संघ मात्र सेमीफायनल साठी पात्र होतोय.